आणि फक्त मार्च महिन्यात काढण्याची धावपळ होत होती. याची गंभीरपणे मी नोंद घेतली आणि शासन स्तरापासून तर खालपर्यंत ही थकीत वेतन देयके मार्चमध्येच का काढायची, त्याच्यापूर्वी का काढण्यात येऊ नये याबाबत पाठपुरावा केला. आवश्यक ग्रँट जी लागत होती त्याचा अभ्यास करून या बजेटमध्ये त्याची तरतूद केली. आता ही जी ग्रँट आहे ही ग्रँट जास्तीत जास्त पुढच्या आठवड्यात खालच्या स्तरावर मी सोडतोय. मी सोडतोय म्हणजे शासन सोडतोय, मी प्रयत्न करतोय. चारशे बेचाळीस असो, चारशे अठ्ठेचाळीस असो, एच नऊशे त्र्याहत्तर असो, तेहतीस एकसष्ट असो, बत्तीस एकसष्ट असो, तेहतीस एकोणऐंशी असो, या सर्वच्या सर्व हेडला पुरेशी ग्रँट. आता एखादं हेड माझ्या तोंडातून निघालं नसेल त्याला देखील सर्वच्या सर्व लेखाचित्रांना भरपूर ग्रँट आत्ता पुढच्या आठवड्यात सोडत आहे. आता तुम्हाला विनंती आहे की तुमची थकीत देयके, अंशतः अनुदानितची पगाराची देयके, एखादा अनुदानित शिक्षक या शाळेहून त्या शाळेवर गेला त्याची थकीत देयके, जीपीएफचा परतावा ना परतावा त्याची देयके, वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीचा फरक त्याची देयके, वैद्यकीय प्रतिपूर्तीची देयके, ही सर्वच्या सर्व देयके आता आपल्याला काढायची आहे. आता याची प्रोसेस आहे. जी देयक जुनी आहे त्याला मान्यता लागणार आहे. तुम्ही म्हणाल मी मागे मान्यता घेतली होती ती आता चालणार नाही, ती कशी घ्यायची ती मी घेतो. माझं म्हणणं आहे की आता तुम्ही जर ऑफलाईन देयक सादर केलं असेल तर ते कामाचं नाही. आता प्रत्येकाला टॅग दिलाय, तुम्हाला हे सर्व ऑनलाईनच करायचं आहे. तुम्ही सगळ्यात पहिले हे सगळं ऑनलाईन करा. ऑनलाईन केल्यानंतर ज्या ज्या देयकाला वरच्या कार्यालयाची मंजुरी पाहिजे असेल त्याची काळजी मी पे युनिटशी संपर्क करून घेईन. तुम्ही फक्त देयके ऑनलाईन सादर करा. ही देयके आपल्याला आता नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत सर्वांच्या सर्व काढायची आहे. मी ती तुम्हाला काढून देतो. काही अडचण आली तर मला केव्हाही कॉल करा, मी तुमच्या मदतीला आहे. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.